हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज सगळी कामं वगैरे आवरली आणि जस्ट आंघोळी झाली. अजून देवपूजा वगैरे करायची आहे मला. आधी मी बाकीची सगळी कामं आवरली आणि मग आंघोळी केली, कारण मग खूप भिजायला. वैभूची मस्ती चालू झालं, तिचा पण नाश्ता वगैरे सगळं झालं. आणि ते बघ कपडे त्या बाजूला टाकलेत भिंतीला, कारण आता ऊन पडलं आहे पण नंतर नाही का अचानक पाऊस येतो, त्याच्यामुळं म्हटलं की इकडे आडोशाला टाकलेलं बरं असतं. इकडं हाय, ये ये हाय, ए वैभू, ती बघ दिदी आले, दिदी आले बघ, खेळायला येते. सकाळी पण आले आणि येते आधीमध्ये वैभूसोबत खेळायला. हा व्हिडिओ त्याच्यामुळे व्हिडिओ बनवते, कारण सकाळी व्हिडिओ वगैरे बनवणं जमलंच नाही. म्हटलं आज चांगली साडी वगैरे घातली, आवरलं चांगल्यापैकी व्हिडिओ पण पडलाय. आणि आता परत एका बाजूने पाऊस धरलाय, येऊ पण शकतो पाऊस. तर मला नाश्ता पण करायचा आहे, आंघोळ वगैरे माझी सगळी कामं झाली, फक्त नाश्ता करायचा आहे. हे बघा उन्हातून ना काहीच दिसत नाही, डोळ्यावर ऊन येतो. तर आता नाश्ता करते मी. वैभूला दिलं म्हणजे नाश्ता दिला सकाळी <laughs> वैभूला, तिची आंघोळ वगैरे झाली, तिच्या पप्पाला पण डब्बा वगैरे करून दिला, ते पण गेले कामाला. बाकी मला आता फक्त नाश्ता करायचा. मी आता नाश्ता आणि जेवण मी एकदाच करते, म्हणजे दुपारी पण जेवायला नको, एकदाच खाल्लेलं बरं असते. परत दुपारी ते ए नको जाऊ, तिचं चालू झालं आता, पाण्यामध्ये जाते ही, अशी करते. बाहेर सोडलं ना की असं चालू असते तिचं. बाय आण तिला. वैभू कपडे हे करू नकोस हा, भिजवू नकोस. ते बघा तिकडे कागद टाकलेला मी, इथे टाकलेला, म्हणजे इथे लावते ना दरवाजाला, तो कागद मी सकाळ धुवून तिकडे टाकते, तो खाली पडलाय, तो आता आणते. ते बघा सगळं नाही का खाली पूर्ण आता सुकलंय कातळ, पण गुळगुळीत होतो जेव्हा पाऊस असतो ना चालू, त्यावेळी पूर्ण गुळगुळीत असते. हे बघा सुकलाय चांगल्यापैकी कागद. आता घेऊन जाते घरात, घडी घालून ठेवते, म्हणजे जेव्हा पाऊस येतो मग तेव्हा परत टाकते. ते ना का व्यवस्थित दगडातून चालता येत नाही, साडी धरून चालायला लागतं. आणि हे बघा इकडे ह्याच्यामध्ये एक तुम्हाला दिसत असेल मिरचीचं झाड लावलं आहे मी आणि तुळस लावले. ते तिकडं मिरचीचं झाड मी आधी लावलेलं होतं, ते मिरचीचं झाड उगवलं आणि ते कसं गवत असल्यामुळं ना कधी न कळत काढलं जाईल म्हणून मी मिरचीचं झाड इथं आणलं. आणि फुल आलं आहे त्याला, एक फुल, बघू जगलं तर जगलं, चांगलं आहे जगलं तर. बाय आली की नुसती तिच्यासोबत मस्ती आणि खेळत राहते, तिला आवडतं.
तिला आवडतं खेळायला असं कोण आलं. तिला पण सुट्टी वगैरे नसते, ती पण शाळेत जाते ना, त्याच्यामुळं कधी सुट्टी असली तर येते. आता क्लासमधून आलेस ना तू? क्लासवरून आले वाटतं ती. तर थोडा वेळ भेटला की ती येते खेळायला. चला मग, काय काय करते तू? चल, प्यायचंच पाणी आहे ते, पिते पाणी आणि भिजून घेते सगळं. हां चल ये लवकर. हे बघा अशी ह्या प्रकारे टाकते कपडे आणि असे बरे पडतात आणि वाळून जातात. हे बघा मला दिसत असेल काळोख केलाय. इकडे सूर्य आहे. हे बघा ह्या बाजूला एवढं नाही आहे, आभाळ धरलंय, इकडे ह्या बाजूला धरलंय. आणि हा जो भाग पडतो ना ह्या इकडचा खालचा तिकडचा, तो समुद्र असं म्हणजे समुद्र आहे त्या बाजूला, तिकडे जास्त पाऊस पडतो पाण्याकडे. समुद्रात पाऊस जास्त पडतो ना, त्याच्यामुळे इकडे पाऊस जास्त आहे. मांजर बसले. ये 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 वैभू. हे बघा पूर्ण वातावरण केलं पावसासारखं. चल चल चल, बस झालं, मला भूक लागली. हा चल चल लवकर आत, घरात चल, पाऊस यायला लागला. चल पाऊस आला लवकर, चल लवकर. हे बघा सगळं झालं, घरातलं साफसफाई झाली. वैभूने कचरा टाकला परत, सगळं झालं, भांडी वगैरे घासून झाली, किचन वगैरे क्लीन केलं. हे वैभूने ठेवलं मगाशी. तर किचन कट्टा वगैरे क्लीन करून झालं, बाथरूम पण धुतला आणि फरशी वगैरे पण क्लीन करून झाले, फरशी पण क्लीन वगैरे करून झाले. आता कागद आहे ते ठेवते आणि पसारा बघा काय ना काय असते आमच्याकडे. ए चल या, ए वैभव ऐक, वैभवी मला नाश्ता करायचा आहे, भूक लागली, सकाळपासून काय खाल्लंय नाही. चल या, टाकून दे. माझा आवाज बसतो वरडून वरडून. ते टाकून दे, टाकून दे, टाकून दे म्हटलं मी. ए टाक ते, अरे टाक ना, टाक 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 ते, टाक लवकर. का का नाही टाकणार? खाणीतलं खाते का आता ते बघ, अगं खाणीतलं काय खाते सर, टाक. बनवायला ठेवला आणि तिथे मी डब्यावर ठेवलेला मोबाईल, तर सारखा सारखा पडतोय म्हणून हातामध्येच घेतला. तर आता चहा बनवते, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि मी कोरा चहा पिते, तुम्हाला माहितीच आहे, आणि कोरा चहा मला आवडतो, कारण दुधाचा पित नाही, कारण मला खूप त्रास होतो त्याच्यामुळं. तर इकडे चपात्या आहेत आणि भाजी आहे, आणि आधी मी देवपूजा करून घेते आणि मग खाते. हां 2 मिनटं, कॅमेऱ्याला काय झालं, हात खराब हात लागला ना की असंच होतं. तर बघा देवपूजा वगैरे झाली, आता मी शांततेत नाश्ता करून घेते. आता कसलं टेन्शन नाही, सगळ्या गोष्टी झाल्या. फक्त थोडे माझे फक्त एक ड्रेस आहे तो फक्त धुवायचा आणि पाणी आणायचं तेवढंच आहे. तर मंगळसूत्र सारखं सारखं माझं वाकडं होतं, काय माहीत, सारखं फिरत राहते गोल गोल. तर झालं पूजा वगैरे करून तुम्हाला दाखवते. हे बघा मूर्त्या वगैरे आणि फोटो पण घ्यायचा देवाचे. आणि ते छोटं असल्यामुळे ना फक्त मी लक्ष्मीचाच फोटो ठेवला आहे आणि गणपतीची मूर्ती आहे. मला मूर्त्या घ्यायच्या छोट्या छोट्या आणि फोटो तेवढाच बसतो म्हणून तेवढाच ठेवला आहे. मला अजून काही गोष्टी घ्यायच्या आहे, पण घेणार जेव्हा वेळ येईल तेव्हा मी घेईनच. तर आता मी नाश्ता करून घेते. मगासपासून सांगते नाश्ता करून घेते, नाश्ता करून घेते. हे बघा तिकडे पाऊस बघा किती धरला आहे त्या बाजूला. आणि आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. आता बघा कसं ऊन पडलं आहे आणि जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा मी दाखवते तुम्हाला पाऊस कसा पडतो. फुल पाऊस पडतो, <laughs> म्हणजे असं वाटत पण नाही की आता ऊन होतं काय, आणि आता ऊन होतं असं वाटत पण नाही की आत्ता लगेच ऊन होतं आणि लगेच पाऊस आला असं होतं. तर मी तुम्हाला दाखवते नंतर आल्याच्या नंतर. चला मग मी आधी पोटोबा करून घेते. विठोबा करून झाला, आता पोटोबा करून घेते आणि खाते. तर इथं आमची वैभूची मस्ती चालूच असते, तर ती सगळा पसारा घेऊन बसते. तर मला सारखं सारखं ते हे करावं लागतं पसारा. आणि तुम्ही म्हणत असाल की देवाचं दाखवत नाही, देवाचं दाखवत नाही. मी नाही दाखवत, मी बाकीच्याच गोष्टी दाखवते, कारण ते शक्य होत नाही दाखवणं. पण मी दररोज पूजा करते आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतर. तर चला मी आधी खाऊन घेते, नंतर बोलते तुमच्याशी.
तर नाश्ता वगैरे झाला, म्हणजे देवपूजा झाली, नाश्ता वगैरे झाला आणि माझे जे कपडे होते, माझा एकच ड्रेस होता, ते मी धुवायला गेले बाहेर. आणि कसं होतं ते राहायला ठेवला तर मग आणखीनच कपडे वाढत जातात. आणि कसं माहिती आहे, भिजलेला कपडा असला ना, ओला कपडा असला तर मग ते दुसऱ्या दिवशी वास येतो कपड्याला, म्हणून ते मी चोळूनच टाकते. तर मी आधी साबण लावलेला कपड्यांना, आधीच एकत्र साबण लावला आणि मग नंतर ते चोळून टाकत होते कपडे. तर बघा थोडेच होते, 2-3च कपडे होते म्हणून लवकर झाले माझे. तर झाल्याच्या नंतर मग पिळून ते नळावरच ठेवले. मी शक्यतो नळावर ठेवत नाही, पण थोडेच होते म्हणून ठेवले वरती. तर बघा कपडे झाले, आता मी तिथेच वाळत टाकते आणि जवळजवळ करून टाकते कपडे, कारण तिकडे पसरून टाकले ना तर ते टाकीच्या पाण्याने जे पावळीचं पाणी पडतं ना पावसाचं, त्याच्याने कपडे भिजले जातात. म्हणून मी जवळजवळ करून टाकते आणि मग पाणी त्याच्यातलं पाणी गेल्याच्या नंतर मग आतमध्ये टाकते कपडे, असं करते.
व्हिडिओ बनवला कारण कसं होतं माहिती आहे, उन्हामध्ये ठेवला ना मोबाईल का खूप तापला जातो, घाम बाकीचे आलाय. आणि कपडे ॲडजस्ट करून ठेवते, कारण कसं माहिती आहे, हे टाकीवर नाही का पावलीचं पाणी पडतं, हे वरचं पाणी पडतं ना त्याच्यावर, तर हे सगळं तिकडे टाकलं ना कपडे ते सगळे भिजले जातात, म्हणून असं ॲडजस्ट करून मी ठेवते. आणि पाणी गळलं नाही ह्याच्यातलं सर्व पाणी गेल्याच्या नंतर मग आतमध्ये घेते कपडे वाळत घालायला. अशा प्रकारे ठेवते मी कपडे. तर बघा, तर बादली घेते, भरून झाल्याच्या नंतर घेते आतमध्ये. आता सगळं झालंय काम. मध्ये पाणी ठेवलं तर हे बघा कुंकू लावलं ना तर सगळं पूर्ण निघून जातं घामाने, इतका घाम येतो बाहेर गेल्यावर उन्हामध्ये. आणि आता ऊन पडल्यानंतर पाऊस येईल थोड्या वेळाने. तर आता फायनल माझे झाले सर्व कामं. सकाळी झाले, फक्त आंघोळीचे काय कपडे असतात ते फक्त धुवायचे असतात. तर झाले आंघोळी, सॉरी कामं वगैरे सर्व झाली. तर मी आज जास्त व्हिडिओ बनवला नाही, थोडाच बनवला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का. चला मग बाय.